पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात संकष्टी चतुर्थीनिमित्त पालेभाज्यांची अतिशय आकर्षक आरास करण्यात आली असून भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या चतुर्थीपासून दर महिन्याच्या चतुर्थीला ब्रह्ममुहूर्तात बाप्पासमोर एका गायक कलाकाराला गायनसेवा सादर करण्याची नवी परंपरा सुरू झाली आहे. याची सुरुवात सुप्रसिद्ध गायिका कृपा किरण नाईक यांच्या सुरेल भक्तिगीतांनी झाली. पहाटे 3 ते 4:30 या वेळेत त्यांचे गायन रसिकांना मंत्रमुग्ध करणारे ठरले. कृपा नाईक यांनी भावनिक शब्दात प्रतिक्रिया दिली. ब्रह्ममुहूर्तात बाप्पासमोर गायन सेवा अर्पण करणे हे माझ्यासाठी भाग्य आहे. या विशेष कार्यक्रमाला आध्यात्मिक गुरु डॉक्टर सुनील काळे आणि ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने उपस्थित होते. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता दर्शनासाठी उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. पहाटेपासूनच पूजाविधी सुरू झाला. 3 वाजता ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेक, 5 ते दुपारी 1 महाअभिषेक, तर सकाळी 8 ते 12 गणेश पूजन. चतुर्थीनिमित्त पालेभाज्यांच्या आकर्षक आरासेचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी अखंड सुरू होती.
नमस्कार, मी कृपा किरण नाईक. मला खूप सुंदर वाटतंय, खूप कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय, कारण दगडूशेठ मंदिर गणपती मंदिर हलवाई ट्रस्ट तर यांनी इतकं सुंदर नियोजन स्वराभिषेक या कार्यक्रमाचं केलं आहे आणि या निमित्ताने प्रत्येक कलाकाराला आता दर चतुर्थीला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी 3 ते 4:30 या वेळेत बाप्पासमोर आपली कला सादर करता येते आहे. हे प्रत्येक कलाकाराचं खरंच महत्भाग्य आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते.
एको अहम बहुस्याम, तत्व एक आणि मग ते विविध रूपाने नटतं, पण न्युमरॉलॉजिकल ऑर्डरप्रमाणे एकाचे दोन, दोनाचे तीन असा प्रकार आहे तो. तर एक गुरुतत्व स्थूलामध्ये गुरु आणि शिष्य ह्या जोडीने नटतं, याला अध्यात्मामध्ये नरनारायणाची जोडी म्हणतात. तर आज चतुर्थीच्या दिवशी जवळजवळ मी याला गाभाराच म्हणतो, तर गाभाऱ्यामध्ये बसून तो साक्षीभावामधनं पाहणारा, न दिसणारा पण मूर्तीमधनं साकार झालेला, त्याच्या साक्षीमध्ये ह्या मंडपामध्ये एक गुरुशिष्य जी परंपरा आजच्या काळामध्ये फक्त संगीत आणि नृत्य या दोन क्षेत्रात तरी जे अजून जी टिकून आहे ती परंपरा, त्या परंपरेचा सुंदर आविष्कार इथं घडत होता आणि त्या सोहळ्याचा फक्त साक्षीभावातून मी आनंद लुटला आणि काय सांगू. आणि हे सगळं दगडूशेठ आणि त्यांचे संपूर्ण इतके वर्ष त्याचे गण आहेत हे सगळे. सो माझ्याकरता गणगणागणात बोते हा जोक नाही आहे. तुम्ही सगळे गण आहात आणि तुमच्या माध्यमातूनच हा गणांचा ईश काम करतो आणि हे त्याचं कार्य एवढे वर्ष चाललं आहे आणि अशा तऱ्हेची एक वेगळी घटना आज घडली आणि ती मला बघायचं सौभाग्य मिळालं. धन्य हो, धन्य ते तुम्ही सगळे गणेशाचे गण. धन्यवाद.